डॉक्टर कल्पना व्यवहारे फाउंडेशन प्रस्तुत करत आहे आपुलाची संवाद आपणाशी. संपादिका वैशाली व्यवहारे देशपांडे. आपणच आपल्या मनाशी साधलेलं हितगुज म्हणजे स्वसंवाद. आपुलाची संवाद आपणाशी या पुस्तकात लेख लिहिलेल्या प्रत्येक दिग्गज लेखकाचं हे हितगुज अभ्यासाबरोबरच मंथन, चिंतन आणि त्यांनी त्यांच्या विषयाशी साधलेल्या सहज सोप्या संवादातून शब्दस्वरूपात व्यक्त केलंय. या लेखमालेतला प्रत्येक लेख म्हणजे अनुभव, अभ्यास आणि विचार या साधनांनी पैलू पाडलेला हिरा. प्रत्येक लेख त्याच्या तेजाने अचंबित करणारा आहे. संवाद असाही असू शकतो. आजवर माहीत असलेला संवाद म्हणजे एक तर परस्परांशी किंवा स्वतःच्या मनाशी. आपल्या स्वतःशी होणाऱ्या संवादामध्ये आलेले हे दृश्य अदृश्य घटक रोजचे असले तरी किती वेगळे आहेत. थांब जरासा असं मनाला सांगत कल्पनात्मक, रूपकात्मक, स्पर्शात्मक आणि विचारात्मक असा हा शब्दसंवाद विलोभनीय आहे. लेखमालेतला आजचा लेख धर्मसंवाद. संस्कृत पंडिता, बहुभाषा प्रवीण, अनेक साहित्यप्रकार लीलया हाताळलेल्या लेखिका, अभ्यासपूर्ण वक्त्या, अनुवादक आणि संपादक, अनेक साहित्य पुरस्कारांनी सन्मानित, भारतीय संस्कृती, उपनिषद, संस्कृत साहित्यकोश यांच्या लेखनामध्ये महत्त्वपूर्ण योगदान असलेल्या डॉक्टर Leena Rastogi यांची गीता प्रवचनही प्रसिद्ध आहेत. धर्माची संकल्पना सांगत कोणताही विचार मी पुरता न राहता सर्वसमावेशक होऊन सृष्टीशी, अवघ्या जगताशी म्हणजेच प्रत्येकातील जनार्दनाशी संवाद साधणारा हा लेख धर्मसंवाद. लेखिका डॉक्टर Leena Rastogi. अभिवाचन केलंय वैशाली व्यवहारे देशपांडे यांनी.
धर्मसंवाद या विषयावर मी जो जो विचार करू लागले तेव्हा धर्माची विभिन्न रूपं मनश्चक्षूंसमोर तरळू लागली. धर्म म्हणजे कर्तव्य, शेजारधर्म, पुत्रधर्म इत्यादी. धर्म म्हणजे नीतिमत्ता. लाच खाणे हा अधर्म. धर्म म्हणजे विशिष्ट संप्रदाय, जैन धर्म. धर्म म्हणजे स्वाभाविक वृत्ती. लवचिकपणा हा रबराचा गुणधर्म.
शिवाय धर्मसंवाद या शब्दात धर्माची सांगड संवादाशी जोडल्यामुळे एकदा सती सावित्रीचा यमधर्माशी झालेला संवाद आठवला, तर एकदा धर्मराज युधिष्ठिराशी व्यासादी अनेक मुनींचा झालेला धर्मसंवाद मनात रुंजी घालू लागला. मग जाणवलं की असा लेख लिहिणं हेच मुळी एक धर्मसंकट आहे. कारण धर्मसंवाद म्हणजे तरी नेमकं काय? धर्मविषयक संवाद? इतरांशी धर्मपूर्वक साधलेला संवाद? की अंतर्मनाचा साक्षात धर्माशी संवाद? धर्मशब्दाची व्याप्ती फार मोठी आहे. नीतिमूल्य, कर्तव्यबुद्धी, विशिष्ट मानसिकता, संप्रदायनिष्ठा इतकंच काय तर विशिष्ट आचार पद्धतींचाही समावेश धर्म या एकाच शब्दात होतो. अशा या धर्माच्या स्वरूपाबद्दल भारतीय मनात जी जिज्ञासा वैदिक कालखंडापासून होती ती आजच्या यंत्रयुगातही मंदावलेली नाही. काळाच्या ओघात माणसाच्या धर्मजाणीवा बदलल्या, काही तीव्रतर झाल्या तर काही बोथटही झाल्या. देश काल परिस्थितीनुसार काहींमध्ये परिवर्तनही झालं. त्या ओघात धर्माच्या व्याख्यांमधली शब्दावलीही बदलत गेली. पण एक मात्र खरं की माणसानं धर्मपूर्वक जगावं, समाजात अधर्म नसावा हा चिंतनाचा मूळ तंतू मात्र आज एकविसाव्या शतकातही टिकून आहे. धर्मसंकल्पनेचं स्थूल स्वरूप भलेही बदललं, पण आतला सूक्ष्म धागा मात्र तुटला नाही. महानारायणोपनिषद म्हणतं, धर्मो विश्वस्य जगतः प्रतिष्ठा, धर्मे सर्वं प्रतिष्ठितम. अर्थात अवघं विश्व धर्मावर अधिष्ठित आहे आणि धर्मातच सर्व काही आहे. महाभारतकारांच्या मते धारणात धर्म इत्याहुर्धर्मो धारयते प्रजाः यत् स्यात् धारणसंयुक्तम स धर्म इति निश्चयः. अर्थात जो धारण केला जातो तो धर्म होय. या धर्मामुळेच प्रजा टिकून आहे. जे जे काही विशिष्ट धारणांनी युक्त आहे त्यालाच धर्म म्हणावं. थोडक्यात असं म्हणता येईल की आपल्या प्राचीन संस्कृतीनुसार धर्म हे जीवनाचं अभिन्न असं अंग आहे आणि मानवातील मानवतेचं अस्तित्व धर्मावरच अवलंबून आहे. आज धर्माचं बाह्यस्वरूप बदललेलं दिसत असलं तरी धर्म आवश्यक आहे या प्राचीन धारणेला आजही तडा गेलेला नाही. स्वतःला बुद्धिवादी म्हणवून घेण्यात धन्यता मानणारी, निरीश्वरवादाकडे किंवा डाव्या विचारसरणीकडे झुकणारी जी चार पाच प्रतिशत लोकसंख्या आहे तीही स्वतःला अधार्मिक समजत नाही. कारण नास्तिकता हाच त्या लोकांचा धर्म आणि त्या धर्माचं ते कट्टर धर्मांधाप्रमाणे पालन करताना दिसतात. तात्पर्य हेच की धर्म मग तो कोणताही का असेना, मानवी जीवनात अटळ आहे. म्हणून तर आमची उपनिषदं गरजून सांगतात की धर्मे सर्वं प्रतिष्ठितम, म्हणजेच धर्मात सर्व काही आहे.
पण हे सर्व काही म्हणजे तरी नेमकं काय? आणि ते नेमकं समजल्याशिवाय त्या धर्माशी संवाद कसा साधायचा? आज मनुस्मृतीचा नामोल्लेख केला तरी गदारोळ माजवणारा एक वर्ग आहे हे खरं. पण धर्माची जी व्याख्या मनूनं केली आहे ती इतकी काटेकोर आणि सर्वसमावेशक आहे की तिच्यावर हा वर्ग आक्षेप घेऊ शकणार नाही. धर्म म्हणजे काय याचं सार्वकालिक उत्तर तिथे मिळतं. मनू म्हणतो, अहिंसा सत्यमस्तेयम शौचमिंद्रिय निग्रहः एतम सामासिकम धर्मम चातुर्वर्णे ब्रवीन मनुः. सर्व वर्णांसाठी म्हणजेच अखिल मानवजातीसाठी मनूनं संक्षेपानं जो धर्म सांगितलाय तो असा: अहिंसा, सत्य, अस्तेय म्हणजे चोरी न करणं, शौच म्हणजे अंतर्बाह्य शुचिता आणि इंद्रियांवर ताबा ठेवणं. धर्माची ही व्याख्या त्रिकालाबाधित ठरावी असं मला वाटतं. यातल्या पाच बाबींपैकी एक जरी बाब पूर्णपणे आत्मसात करायची असं म्हटलं तरी व्यक्तीचं काय, समाजाचं काय, अवघ्या विश्वाचंच आयुष्य उजळेल. कारण यातल्या प्रत्येक शब्दाची उंची, खोली आणि व्याप्ती चिंतन करायला लावणारी आहे. यातल्या अहिंसा आणि शौच या अंगाचे सूक्ष्म पदर माऊलीचे आणि समर्थांचे साहित्य वाचणाऱ्यांना ज्ञात आहेतच. मात्र सत्य आणि अस्तेय या संकल्पनांचा सद्यस्थितीत पुनर्विचार करावा लागेल असे वाटते. सत्य या शब्दाचा वाच्यार्थ म्हणजे डिक्शनरी मिनिंग लहान मुलालाही ज्ञात असतो. पण जितकी विटंबना या शब्दाची झालीये तितकी अन्य कोणत्याही शब्दाची झाली नसेल. सत्यमेव जयते हा फलक लावलेल्या कक्षातच काय काय आणि कसं कसं घडतंय ते सुज्ञास सांगणे न लगे. परंतु जेव्हा सत्याचा समावेश धर्मात केला गेला तेव्हा जे काही बोलायचं व आचरणात आणायचं ते सत्यच हवं हेच अभिप्रेत होतं.
दैवी आणि आसुरी मनोवृत्तीचं विवेचन करताना.
आणि त्याचीच दुसरी बाजू म्हणजे जे सत्य असेल ते व्यक्त करायला अजिबात कचरायचं नाही. आता या धर्माचं कितपत पालन होतंय? खरं म्हणजे हा मुद्दा संवादाचा नाही तर वादविवादाचाच होऊ शकतो. वस्तुतः समाजात दुर्जनांपेक्षा सदाचारी सज्जनांचंच प्रमाण अधिक, जवळजवळ अठ्ठ्याण्णव टक्के म्हणा ना. त्यांना सत्याची चाडही आहे. परंतु उरलेल्या दोन टक्के लोकांद्वारे अगदी डोळ्यांसमोर घडत असणाऱ्या असत्याचरणाचा ठामपणे विरोध करण्याचे धैर्य मात्र त्यांच्यात नाही. ही वस्तुस्थिती आहे. हे सज्जन लोक सत्यधर्माचे पूर्णपणे पालन करतात असे कसे म्हणता येईल? हा प्रश्न इथे उद्भवतो. अशा परिस्थितीशरण व्यक्तींना पापभीरू म्हणावे का नुकतेच भीरू?
तेजस्विनावधीतमस्तु म्हणजे आमचे ज्ञान आम्हाला तेजस्वी बनवो, हा मंत्र उराशी बाळगणारे आणि नित्य जपणारे आपले पूर्वज आज असते तर त्यांनी मोरोपंतांच्या लकबीने नक्कीच हे उद्गार काढले असते, कोठे लयाला गेला आता भारतसुता तुझा धर्म? या संदर्भात श्रीमद भगवद्गीतेचा सोळावा अध्याय अतिशय बोलका ठरतो. तिथे भगवंताने अभय या गुणाला दैवी संपदेत अग्रक्रमाचा मान दिलेला आहे. अभयम सत्वसंशुद्धिर्ज्ञानयोग व्यवस्थितिः दानंदमश्च यज्ञश्च स्वाध्यायस्तप आर्जवम. अहिंसा सत्यमक्रोधस्त्यागः शांतिरपैशुनम दया भूतेष्वलोलुप्त्वं मार्दवम हीरचापलम तेजक्षमा धृतिशौचम अद्रोहो नातिमानिता. सत्याला अभयाची जोड असेल म्हणजेच असत्याचा विरोध करण्याचे भय जेव्हा वाटणार नाही तेव्हाच सत्यधर्माचे यथार्थतेने पालन होऊ शकेल असा याचा अर्थ आहे. आपल्या संस्कृतीत तोच संदेश आहे. म्हणून तर द्रष्ट्या ऋषींच्या मुखातून उत्स्फूर्तपणे उद्गार निघतात, ऋतम वच्मी सत्यम वच्मी. खरं तर सत्य आणि ऋत यामधील अर्थछटेची सीमारेषा फारच धूसर आहे. अनेक जण तर या दोन्ही शब्दांना समानार्थीच समजतात. पहा ना, सत्यमेव जयते नानृतम म्हणजे सत्याचाच जय होतो, अनृताचा नाही. या वचनाचा अनुवाद करताना अनृतासाठी असत्य हाच शब्द वापरला जातो. जर हे दोन्ही शब्द पर्यायवाचीच असतील तर ऋतम वच्मी म्हटल्यानंतर सत्यम वच्मी ही द्विरुक्ती कशासाठी? मला वाटतं की मुळात ही द्विरुक्ती नाहीच. ऋतम वच्मी म्हणजे मी योग्य तेच बोलेन आणि सत्यम वच्मी म्हणजे जे सत्य असेल ते मी बोलेनच, कचरणार नाही. धर्मसंवाद साधायचा असेल तर सत्य हाच परवलीचा शब्द ठरू शकतो आणि तोही अभययुक्त. हाच धर्मसंवादाचा कणखर पाया. पाया मजबूत असण्यावरच त्यावरच्या मनोवेधक मजल्यांचा टिकाऊपणा अवलंबून असतो. अस्तेय हे धर्माच्या परिभाषेतलं दुसरं चिंतनीय लक्षण. याचाही सखोल पुनर्विचार व्हायला हवा. अस्तेय या शब्दाचा वाच्यार्थ आहे स्तेय म्हणजे चोरी न करणे. आपण ढोबळमानाने म्हणू शकतो की प्रायः बहुतांश लोक अस्तेय धर्माचं पालन करतात, म्हणजे चोरी करत नाहीत. पण सूक्ष्म विचारांती उमगतं की हे विधान अर्धसत्य आहे, म्हणजे फक्त शारीर पातळीवरच ते खरं आहे. प्रत्यक्ष वस्तूंची चोरी अठ्ठ्याण्णव टक्के लोक करत नाहीत. किंवा आयकर चुकवणं, विनातिकीट प्रवास करणं, विजेच्या खांबांवरून विद्युत प्रवाह चोरणं अशा प्रकारचे आर्थिक गैरव्यवहार न करणारेही ऐंशी टक्के लोक समाजात असतातच. तात्पर्य हेच की संपत्तीविषयक अधर्म ते करत नाहीत.
पण म्हणून असं म्हणता येईल का की आम्ही अस्तेय धर्माला जागतो? जोपर्यंत दुसऱ्यानं केलेल्या कामाचं श्रेय स्वतःकडे घेण्याची प्रवृत्ती मिटत नाही, परीक्षेच्या क्षेत्रातली नक्कल म्हणजेच कॉपी करणं आणि साहित्याच्या क्षेत्रातलं वाङ्मय चौर्य जोपर्यंत सर्रास चालू राहतं तोपर्यंत कोण दावा करू शकेल की अस्तेय धर्म सुखाने नांदतोय? चौर्यरूपी शत्रू त्याच्यावर टपलेलाच आहे. एवढं मात्र खरं की त्यानं वेषांतर केलेलं आहे. या संदर्भात गौतम बुद्धाच्या पंचशीलाची आठवण येते. त्याने पंचशीलात अदिन्ना दाना वेरमणीचा समावेश केलाय. त्याची अर्थछटा किंचित वेगळी आहे. अदिन्न म्हणजे अदत्त, कुणीही न दिलेलं. अशा अदिन्नाचे आदान म्हणजे ग्रहण करणं म्हणजे अदिन्नादान. गौतम बुद्धानं या प्रवृत्तीला पाप मानलं म्हणून त्याच्यापासून वेरमणी म्हणजे मन विरक्त ठेवणं त्याचा अंतर्भाव त्याने पंचशीलात केला. येथे त्याने अस्तेयाला वैराग्याचीही अनुपम जोड दिलेली आहे. इथे लक्षणीय गोष्ट ही आहे की आपल्या संस्कृतीनं कधीही धर्म हा शब्द विशिष्ट संप्रदाय म्हणजे रिलिजन अशा सीमित अर्थाने वापरलेला नाही. सर्वे भद्राणी पश्यंतु हीच भारतीय चिंतनाची मूळ प्रेरणा. सत्य, अहिंसादी यमनियमांचे पालन याच्यासाठी करायचे की मा कश्चित दुःखमाप्नुयात. यम म्हणजे अहिंसा, सत्य, अस्तेय, ब्रह्मचर्य आणि अपरिग्रह हे सामाजिक हिताची जपणूक करतात आणि नियम म्हणजेच शौच, संतोष, तप, स्वाध्याय आणि ईश्वर प्रणिधान हे वैयक्तिक उन्नयनाकडे नेतात. समाधी अवस्थेपर्यंत पोहोचण्यासाठी जी अंतःशुद्धी हवी ती क्रियायोगाद्वारे म्हणजेच तप, स्वाध्याय आणि ईश्वराचे ध्यान या तीन नियमांद्वारे लाभते असे महर्षी पतंजली म्हणतात. याचाच अर्थ असा की अध्यात्माच्या मापदंडानुसार नियम हे यमांपेक्षा उजवे ठरतात. पण तरीही सार्वभौम महाव्रत हा दर्जा मात्र पतंजली मुनींनी यमांनाच दिला आहे हे उल्लेखनीय. सार्वभौम म्हणजे भिन्न भिन्न आर्थिक सामाजिक पातळ्यांवरील सर्व भूमिका. भूमिका हा शब्द संस्कृतात श्रेणी, स्तर या अर्थीही प्रयुक्त होतो. सामाजिक बांधिलकीची जाणीव सर्व स्तरीयांनी समान रूपानं ठेवावी हीच मनीषा यातून स्पष्ट होत नाही का? आणि अशा यमनियम पालनकर्त्यांनाच आपल्या मनीषी चिंतकांनी धार्मिक मानली आहे. धर्माची व्याख्या करताना कणाद महर्षींनीही हेच म्हटलंय की यतः अभ्युदय निश्रेयस सिद्धी स धर्मः. वेगवेगळ्या व्यक्तींनी वेगवेगळ्या कालखंडात आणि वेगवेगळ्या संदर्भात केलेल्या या संपूर्ण धर्मचिंतनातला मूळ धागा एकच, सर्वेपि सुखिनः सन्तु.
आणि हे फक्त धर्मानंच साध्य होऊ शकतं, अन्यथा नाही. धर्मो रक्षति रक्षितः. जीवन ही एक निरंतर वाहत राहणारी धारा आहे आणि त्या धारेला उदात्त दिशेला वळवायचे असेल तर धर्मावाचून कोणताच पर्याय नाही. पण ही उदात्त दिशा म्हणजे तरी नेमकं काय? आमची उपनिषदं त्याचं निर्विवाद उत्तर देतात की तेन त्यक्तेन भुंजिथाः. त्यागाची फोडणी दिल्याशिवाय भोगाला चव येणारच नाही. आणि एकदा हे मधुर सत्य उमगलं की जाणवते ती एक अद्भुत आनंदमय शांती. त्या शांतीचा एकच उद्घोष, तोही शब्दांपलीकडला. हा मौन उद्घोष सांगतो की धर्म या संकल्पनेत विसंवादाला थाराच नाही. आणि मग जैसा क्षीरार्णवी अमृताचा निवाडू व्हावा त्याप्रमाणे हिऱ्यासारखा लखलखता एक विचार उदयाला येतो की धर्मसंवाद म्हणजे फक्त धर्मविषयक संवाद नाही किंवा धर्मबुद्धीने केलेला क्षणजीवी संवादही नाही, तर संवाद हाच साक्षात धर्म आहे आणि विसंवाद हाच अधर्म आहे. धर्मसंवाद म्हणजेच सुसंवाद रूपी धर्म. रोमन आणि ग्रीक संस्कृतीचा इतिहास वाचल्यावर जाणवतं की ऐहिक समृद्धीचं शिखर गाठता क्षणीच आध्यात्मिक आणि नैतिक पतनाला प्रारंभ होतो. पण आपला इतिहास मात्र गरजून सांगतो की इसवी सन सतराशेपर्यंत भारत सोने की चिडिया होता. पण शिखरावर पोहोचूनही भारताचं धार्मिक स्खलन झालं नाही, कारण तोवर त्यानं सुसंवादाची कास सोडली नव्हती. सधन निर्धन हा भेद तेव्हाही होताच, पण त्यांच्यात हॅव्ज आणि have nots मधलं प्रचंड अंतर नव्हतं. बलुतेदारांना वाढण दिल्यावाचून कुणा सधनाचा सण साजरा होत नसे आणि प्रायः सधनाच्या घरी आश्रित आणि माधुकरीचे विद्यार्थी असतच. तेव्हा मैत्री ही सामाजिक दर्जावर अवलंबून नव्हती, तर समानशीले व्यसनेषु सख्यम ही संकल्पना होती. आजच्या यंत्रयुगातील सुविधांपेक्षा तेव्हा सुविधा नक्कीच कमी होत्या, पण समाधान मात्र आजच्याहून अधिक होतं, कारण परस्परांशी सुसंवाद होता. गावातील मुलीचा पती तेव्हा संपूर्ण गावाचा जावई बापू असे. सुसंवादाच्या रूपानं तेव्हा धर्म एकोप्यानं सुखासमाधानानं नांदत होता. आज धर्मग्लानी आली आहे असं जर वाटत असेल तर त्याचं मूळ तो सुसंवाद हरपण्यातच आहे. हम दो हमारे दो या भावनेमुळे आज वडीलधाऱ्यांशी संवाद तुटला. परदेशाच्या ओढीपायी नातलगांशी स्थानिक दुरावा निर्माण झाला आणि मनाच्या आधीच क्षीण असणाऱ्या धाग्यांची वीण अधिकच शिथिल होत चालली. दुरावलेल्या मित्रांनाही जिवंत संवाद दुधाची तहान यांत्रिक संवादाच्या ताकावर भागवावी लागत आहे. प्रोटोकॉल आणि शिष्टाचाराचं स्तोम माजल्यामुळे सामाजिक स्तरावरचाही मनमोकळा संवाद लुप्त होत चाललाय.
जसजसा हा संवाद हरपत चालला तसतसा धर्माचा खरा आंतरिक अर्थही क्षीण क्षीणतर होताना दिसतोय. आज खरी गरज आहे स्वतःच्या अंतरात्म्याशी संवाद साधण्याची. स्वामी विवेकानंदांच्या एक्सपान्शन is life या वाक्याचं मर्म अंतरात्म्याशी संवाद साधल्यावरच उमगेल. हे एक्सपान्शन म्हणजे फक्त स्वतःचा एका व्यक्तीचा विकास नव्हे, तर व्यक्तीला समष्टीरूप करण्याची मनोवेधक प्रक्रिया आहे. आणि तेच आहे धर्माचं, संवादाचं वा धर्मसंवादाचं खरं स्वरूप. मी पुरता किंवा माझ्या वस्तूंपुरता विचार जेव्हा कुटुंबातील, नात्यातील किंवा इष्टसंबंधातील सर्वांशी निगडीत होईल, तेव्हा आपोआपच व्यष्टीचा समष्टीशी संवाद जुळेल. जेव्हा पर्यावरणविषयी समष्टीतील प्रत्येक व्यक्ती, निदान पक्षी, बहुसंख्य व्यक्ती जागरूक राहतील, नैसर्गिक संसाधनांचा अपव्यय होऊ नये अशा प्रकारे वागतील, तेव्हा सृष्टीशी सुसंवाद साधता येईल. मला असं वाटतं की अहम जेव्हा विस्तारत जाईल तेव्हा त्या शब्दातील प्रारंभीचा अ नंतरच्या हममधल्या म ला जाऊन बिलगेल आणि शब्द बनेल हम, म्हणजे आपण सर्व. मग विचार एकट्या अहमपुरता राहणारच नाही, तो अवघ्या जगताशी म्हणजेच जनतेत सामावलेल्या जनार्दनाशी संवाद साधू शकेल. आत्मौपम्येन सर्वत्र समं पश्यति योर्जुन सुखं वा यदि वा दुःखं स योगी परमो मनः. या भगवंताच्या उक्तीनुसार सर्व भूतमात्रांच्या ठिकाणी जो अशी आत्मीयता साधू शकेल तोच खरा योगी, आणि त्याने साधलेला संवाद हाच खरा धर्मसंवाद. इति शम.